शाळांची लावली वाट, मागच्या सरकारनं शाळांची लावली वाट. मूल्यांकनाला टोलवलं र, अनुदानाला भुलवलं र. मूल्यांकनाला टोलवलं र, अनुदानाला भुलवलं र. रिकाम्या आमिषाच घेऊन ताट, रिकाम्या आमिषाच देऊन ताट. या या सरकारनं शाळांची लावली वाट, मागच्या सरकारनं शाळांची लावली वाट. शिक्षण मंत्र्याला बोलवार, बघू दे आमचा कालवार. शिक्षण मंत्र्यांना बोलवार, बघू दे आमचा कालवार. रिकाम्या आमिषाच देऊन ताट, मागच्या सरकारनं शाळांची लावली वाट. या या सरकारनं शाळांची लावली वाट. काय केलं तरी आता उठायचं नाही, जीव गेला तर मग हटायचं नाही. काय केलं तरी आता उठायचं नाही, जीव गेला तर मग हटायचं नाही. अहो प्रसंगी वाहू दे रक्ताचे पाट, प्रसंगी वाहू दे रक्ताचे पाट. या या सरकारनं शाळांची लावली वाट, या या सरकारनं शाळांची लावली वाट. चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात. या या सरकारनं शाळांची लावली वाट, या या सरकारनं शाळांची लावली वाट. धन्यवाद.
धन्यवाद सर, बहुत बढिया. शब्दांनाही कोडं पडावं अशा काही व्यक्ती असतात, शब्दांनाही कोडं पडावं अशा काही व्यक्ती असतात. आपण खूप भाग्यवान असतो जेव्हा त्या आपल्या असतात, जेव्हा त्या आपल्या असतात. सरांसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा गजर. यानंतर मी सरांना अशी विनंती करतो की त्यांनी संबोधित करावं.